तुम्हाला माहिती आहे का, आपल्या शरीरातील सर्वात जास्त मेहनत करणारा अवयव लिव्हर पाचशेपेक्षा जास्त कामं करतो. पण जर हाच लिव्हर कॅन्सरच्या विळख्यात सापडला तर आयुष्याचं गणितच बदलू शकतं. आज आपण जाणून घेणार आहोत लिव्हर कॅन्सरची सुरुवातीची लक्षणं, कारणं आणि उपचार, जे तुमचं किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीचं आयुष्य वाचवू शकतात. एक. लिव्हर कॅन्सर म्हणजे काय? लिव्हर कॅन्सर म्हणजे लिव्हरमधील पेशींची अनियंत्रित वाढ, जी गाठ किंवा ट्यूमरमध्ये बदलते. यात दोन प्रमुख प्रकार येतात. हिपॅटोसेल्युलर कार्सिनोमा, लिव्हरच्या पेशींमधून सुरू होणारा. मेटास्टॅटिक लिव्हर कॅन्सर, शरीराच्या इतर भागातून लिव्हरमध्ये पसरलेला. तुम्हाला वाटतं का की लिव्हर कॅन्सर फक्त दारू पिणाऱ्यांनाच होतो? मग हे ऐकून थक्क व्हाल. दोन. लिव्हर कॅन्सरची कारणं. हेपेटायटिस बी आणि सी व्हायरस संसर्ग, अत्याधिक मद्यपान, फॅटी लिव्हर डिसीज म्हणजे लठ्ठपणा आणि मधुमेहामुळे, अफ्लाटॉक्सिनयुक्त अन्न म्हणजे बुरशी लागलेले धान्य, अनुवांशिक कारणं, रक्तातील लोहाची जास्त पातळी. लिव्हर कॅन्सरची खरी धोकादायक गोष्ट काय आहे माहिती आहे का? सुरुवातीच्या टप्प्यात तो जवळपास लक्षणं दाखवतच नाही. तीन. सुरुवातीची लक्षणं जी तुम्ही दुर्लक्षित करता. सतत थकवा, भूक न लागणे, वजन अचानक कमी होणे, पोटाच्या वरच्या उजव्या भागात वेदना, पोट फुगणे किंवा सूज येणे, त्वचा आणि डोळे पिवळे पडणे म्हणजे जॉन्डिस, सहज रक्तस्राव होणे किंवा सूज येणे. जर ही लक्षणं तुम्हाला दोन ते तीन आठवड्यांपेक्षा जास्त काळ दिसत असतील तर वेळ वाया घालवू नका, लगेच तपासणी करा. चार. तपासणी कशी केली जाते? रक्त तपासणी, A F P level, ultrasound, C T scan किंवा एम आर I, biopsy. पाच. उपचार पद्धती. शस्त्रक्रिया म्हणजे कॅन्सरचा भाग काढून टाकणे. लिव्हर ट्रान्सप्लांट म्हणजे संपूर्ण लिव्हर बदलणे. रेडिएशन थेरपी, किमोथेरपी किंवा टार्गेटेड थेरपी. इम्युनोथेरपी म्हणजे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवून कॅन्सरशी लढणे. योग्य वेळी निदान झालं तर लिव्हर कॅन्सरवर मात करणं शक्य आहे. आणि हो, प्रतिबंध हाच सर्वात मोठा उपचार आहे. सहा. लिव्हर कॅन्सर टाळण्यासाठी टिप्स. मद्यपान टाळा, हेपेटायटिस बी लस घ्या, वजन नियंत्रणात ठेवा, ताजे आणि स्वच्छ अन्न खा, नियमित हेल्थ चेकअप करा. आजचा हा व्हिडिओ पाहून तुम्ही स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची तपासणी करण्याचं ठरवलं तर कदाचित तुम्ही कुणाचं आयुष्य वाचवू शकता. हा व्हिडिओ शेअर करा, कारण जागरूकता पसरवणं म्हणजेच आयुष्य वाच.
सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध.
उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल.
वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.